बोरीगांधारी फाटा, डोमलगाव फाटा, साष्ट पिंपळगाव, बळेगाव, आपेगाव फाटा, हिरडपुरी, त्यानंतर आंबटाकळी, नवगाव, तुळजापूर, वडवाळी, आपेगाव, माऊलींचं, वाघाडी, पैठण मध्ये एक आगत नांदर पण आहे, उचेगाव पण आहे मध्ये. या फाट्यावरून आपण सरळ पैठणला जातोय. पैठणहून पाटेगाव, गोठण मार्गे, गोठणहून आपण तळणी, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, तिथून आपण पुढं वडुले, मळेगाव, सामनगाव, ढोरजळगाव फाटा, तिथून पुढे मिरीमाका, त्याच्यानंतर आपण पांढरी पुलावरती जातोय, जिल्हा अहिल्यानगरच. तिथून आपण पुढं त्या शेंडी मार्गे, त्या पुढं अहिल्यानगरच्या बायपास मार्गे आपण कल्याण फाट्यावरती जातोय की ज्याला निप्ती चौक म्हणलं जातं. त्या निप्ती चौकातून पुढं आपण आळ्या फाटा, आळ्या फाट्यावरून नारायणगाव आणि संध्याकाळी सत्तावीस ऑगस्टला संध्याकाळी आपण शिवनेरी गडावरती किल्ल्यावरती त्या जुन्नरला आपण मुक्कामी जातो. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी शिवनेरी गडाचं दर्शन घेऊन ती पवित्र माती कंपाळाला लावून आपण पुढं राजगुरू खेड मार्गे आपण चाकणला जातोय. चाकणहून तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर या मार्गे अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी आपण अठ्ठावीस ऑगस्टला संध्याकाळी आपण आझाद मैदानला जातोय. एकोणतीस ऑगस्टला सकाळी दहा वाजल्यापासून तिथं आमरण उपोषण आपलं आझाद मैदानावरती बेमुदत सुरू होत आहे मराठा समाजाच्या मागण्याच्या बाबत. हा झाला आपला एकूण मार्ग. पहिला जो रूट होता आपला तर तो माळशेज घाटातून कल्याणला होता, परंतु आपण तिथून जात नाहीयेत कारण ते घाट इतका अवघड आहे. आपली एक आता शिष्टमंडळ गेलो होतं, त्यांनी तो घाट बघितला, प्रचंड घाट तो अवघड आहे, दहा फुटावरच सुद्धा दिसत नाही, इतकं तिथं धुकं आहे. त्याच्यामुळे आपल्याला तिथून जाणं अवघड आहे. एखादी गाडी जर पंक्चर झाली, जर एखाद्या गाडीला किंवा एखाद्या पोरांना काय त्रास झाला, कोणाची गाडी बिघडली, तर ते बाजूला जरी उचलून ठेवायचं म्हणलं तरी आपण ते बाजूला उचलून नाही ठेवू शकत, कारण तिथं दहा फुटाचा पाच फुटाचा सुद्धा तेवढ्या ठिकाणी तिथं पीस नाहीये कसलाच. म्हणून पोरांचे खूप हाल होऊ शकतात पोरांचे, आणि पोरांचे जर हाल झाले तर काय अर्थ नाही. आमचा उद्देश असा आहे की कुठून का जाईना मग आम्हाला आझाद मैदानाला जाणं आवश्यक आहे, मुंबईला मागण्यासाठी जाणं आवश्यक आहे. त्यामुळे याच मार्गावर जावं असा काय आमचा कुठला हट्ट नाहीये आणि असण्याचं काही कारण पण नाही. याचबरोबर आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारला आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो की आम्हाला ना कोणा आता ट्रॅफिक जाम करायला जायचं ना काय जायचं. मुंबईत हजारो रस्ते, त्यातला एक रस्ता कुठलाही आम्हाला द्या की जेणेकरून आम्हाला आझाद मैदानाला जाता येईल. आमची सरळ आणि स्पष्ट भूमिका आहे, आम्हाला न्यायासाठी जायचंय, कुणाला त्रास व्हावा या भूमिकेतून आम्हाला जायचं नाहीये. हा झाला आपला फायनल मार्ग. आपण माळशेज घाटातून कल्याण मार्गे जात नाही तर आपण चाकण मार्गे जातोय, हे सगळ्या बांधवांनी समजून घ्यावं. आणि तसं पाहिलं तर आता ज्या रस्त्याने घुसायचं त्या रस्त्याने जाणार आहे ते, त्याच्यात काही विशेष नाही. कोणीकडूनच चालले तर आत्ताच मला तर आत्ता माहिती मिळाली, रात्री पण आत्ता पण आत्ताच लोक मुक्कामाला गेले तिथं कालच, अशी माहिती मिळाली. त्यामुळे लोक जाणार आहेत. तर झाला एक मार्ग. दुसरा विषय हे मागण्याचा. या मागण्यावरती कायम ठाम येत आम्ही आणि राहणार आहेत आणि इथून पाठीमागे सुद्धा आम्ही राहिलेलो आहे. आमची प्रमुख मागणी आहे मराठा आणि कुणबी एक आहे. हा अध्यादेश, हा जार आम्हाला मंजुरी सहित अंमलबजावणी सहित पाहिजे, त्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत हे सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर हैदराबादचं गॅजेटियर, हैदराबादचं गॅजेटियर हे आम्हाला लागू केलेलं पाहिजे अंमलबजावणीसह. त्याच्यावरती अभ्यास चाललाय, ऐकून घेणार नाहीत. खोटी माहिती आम्ही ऐकून घेणार नाहीत. तुम्ही काही कारण सांगितले तरी आम्ही ते ऐकून घेणार नाही. त्याचं कारण असं आहे की तेरा महिन्यापासून गॅजेटियरवरती अभ्यास सुरू आहे, तरी तुम्हाला जर अभ्यासच करायचा आहे त्याचा त्याला आमचा नाईलाज आहे, आम्ही ऐकू शकत नाहीत. त्याचं कारण पण तसंच आहे, जर आमच्या नोंदी सापडल्या तर ते आम्हाला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, कोणी आडवं येणार नाहीये. मराठ्यांचे तीनही गॅजेट लागू का केले म्हणून, कारण आम्हाला सातारा संस्थांचं पण गॅजेटियर पाहिजे लागू केलेलं अंमलबजावणी सहित, आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण पाहिजे. औंध संस्थांकडे तर हजारो वर्षाच्या नोंदी आहेत, त्याच्या सहित ह्या सगळ्यांची अंमलबजावणी आणि लागू केलेलं आम्हाला पाहिजे, त्याशिवाय आम्ही हटणार नाही. त्याचं कारण देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो, विशेष करून कुठलाही ओबीसीचा विरोध करण्याचा संबंध नाही. जर आमच्या सरकारी नोंदी आहेत तर विरोध कोणाचा होऊ शकत नाही, आणि झाला तर तुम्ही त्याचा विचार करू नये. कारण आमचा जर जमिनीचा सातबारा सापडलाय म्हणल्याच्या नंतर जमीन आम्हाला देणं तुमची जबाबदारी आहे. आमचा जर सातबारा नसेल, आमचा जर अधिकार नसेल किंवा आमच्याकडे काही पुरावाच नसेल तर तुम्ही आम्हाला देऊ नका. सरकारने आडमुठ्या भूमिकेत चालण्याऐवजी देवेंद्र फडणवीस साहेबांनी विषय मराठ्यांचा आधी समजून घ्यावा. काय तुम्ही नाही म्हणलात आम्ही देत, ते आम्ही ऐकून घेत नसतो, कारण आम्हाला पक्का माहीत झालंय आमची जमीन आहे ती आम्ही मिळवणार आहे, आमचं घर आहे आमच्या नावावर मिळवणार आहे. तुम्ही आम्हाला भाड्याचं घर देऊ नका, आमचं हक्काचं घर आहे ते द्या. भाड्याच्या घरावर आम्हाला कधी उचकून देईल, म्हणजे दहा टक्के आरक्षण कधीही जाऊ शकतं. आमच्या हक्काचं सोडून तुम्ही ते का देता? आमची जमीन सातबाऱ्या नावाची असून ती जमीन तुम्ही आम्हाला देण्याऐवजी तुम्ही आम्हाला बटाईनी कशामुळे देता? ती बटाईदार एक दोन वर्ष ठेवून हाकलून देईल आम्हाला. त्याच्यापेक्षा आमची हक्काची जमीन आहे, आमची हक्काची जमीन आहे ती द्यायची सोडून तुम्ही आम्हाला बटाई का देता? आमची आम्ही जमीन कसू आणि मोठे होऊ. तसाच तोच उद्देश आरक्षणाला हे उदाहरण लागू होतंय. आमच्या हक्काच्या नोंदी आहेत दीडशे वर्षापूर्वीच्या. तुम्हाला नव्वदला एकोणनव्वदला आता आरक्षण मिळालं, एकोणीसशे एकोणनव्वदला नव्वदला. आमच्या दीडशे वर्षाच्या नोंदी आहेत कुणबी म्हणूनच्या. कुणबी म्हणजे आता सुधारित शब्द शेती, शेतीची लाज नाही आम्हाला. आम्ही शेतकरी आहेत, आम्ही क्षत्रिय मराठी आहेत, आम्हाला काय लाज नाही त्याची. तुम्ही आधी फडणवीस साहेब समजून घ्या. सरकारी नोंदीला जर विरोध करणार असला येवले येवले कोणी, तर हे तुम्ही ऐकू नये या मताचे. आम्ही आम्ही म्हणतो का त्यांचं काढून आम्हाला द्या, आमचं हे ते द्या म्हणतोय आम्ही. आमच्या नोंदी लागू करायला तिन्ही गॅजेटची हरकत नाही, हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. आमची दुसरी तिसरी मागणी आहे, सगळे सोयरेची अधिसूचना तुम्ही काढली, सगळे सोयरेची अधिसूचना काढली, तिची अंमलबजावणी नाही. तुम्ही आम्हाला त्यावेळेस वाशीत सांगितलं होतं, आम्ही आता दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती केली, आम्हाला सहा महिन्याचा अंमलबजावणीसाठी वेळ द्या. हरकती मागून त्याच्यावरती त्याची छाननी करतो. आता छाननी करून आणि आम्ही दिलेला वेळ मिळून दीड वर्ष झाले. इतका कोणताच समाज थांबू शकत नाही, इतका संयमान माझ्या समाजाने ही विषय घेतलाय. कुठलीच जात या देशावरच्या या देशात जगाच्या पाठीवर अशी जात नाही की ते दीड वर्ष असून थांबू शकत. एखाद्या समजा वावर आहे आणि तो लोकांचे रोजानं जातोय, असून तो दहा दहा वर्ष वीस वर्ष नाही थांबू शकत. तशी आमची परिस्थिती आहे. असून सुद्धा तरी मराठा संयमात होता, आडमुठा नाहीये, म्हणून तुम्हाला दीड वर्षाचा वेळ दिलाय. सगळे सोयरेची अधिसूचनेची व्याख्या सुद्धा आम्ही त्या त्या वेळेस सांगितलेली, आजही तुम्हाला सांगतो. परंपरानुसार पिढ्यांना पार लग्नाच्या सोयरिकीत जुळत्या ते सोयरे, तर ते का घ्यायचे याच्या सुद्धा तीन चार पॅरेग्राफ केलेले आहेत त्यांनी. आम्ही त्यांना सांगितलं होतं, आमचे सांगितलेले शब्द घ्या, प्रत्येक वेळेस तुम्ही टाळताय ते शब्द घ्यायला, पुन्हा पुन्हा घोळ होईल. सगळे सोयरे का घ्यायचे? ज्याची कुणबी नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे घ्यायचे का? त्याची पोटजात उपजात म्हणून. याच्या अगोदर एकशे ऐंशी जातीच्या आसपास होत्या, दहावीस मागं पुढे होतील आकडा. ज्यावेळेस एकोणीसशे सदुसष्ट ला ओबीसीला आरक्षण दिलं गेलं, मुद्दाम फडणवीस साहेबांना या विशेष महत्वाच्या प्रेसमधून सांगतोय हा विषय, कारण आता आंदोलन खूप पुढे गेलंय. आता आता पार आता आम्ही निघण्याच्या तयारीत आहेत म्हणून शेवटचं सांगतो, आणखीन तुमच्या हातात दोन दिवस आहेत म्हणून सांगतोय. आणि ही प्रेस
तर आरक्षणाचा गुलाल उधळूनच परतणार असा निर्धार मनोज जरांगे यांनी केलाय. संपूर्ण मार्गक्रम कसा असेल याची माहिती देखील त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अंतरवालीवरून सकाळी मराठा आंदोलक हे दहा वाजता निघणार असल्याची माहिती दिली आहे. त्याचबरोबर दहा टक्के आरक्षण कधीही जाऊ शकतं, हक्काचं द्या, असं मनोज जरांगे या पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे. फडणवीसांचं नाही ऐकायला आम्ही तयार नाही असं सुद्धा मनोज जरांगेंनी सुनावलंय. हैदराबाद गॅझेट सरकारनं स्वीकारलंच पाहिजे अशी सुद्धा मागणी मनोज जरांगेंनी या पत्रकार परिषदेत केली आहे. मराठा कुणबी एक हा अध्यादेश काढा अशी मागणी जरांगेंनी केली आहे.
ठेवतो आणि फडणवीस साहेब तुम्हालाही सांगतो आणि मुंबईकरांसाठी सुद्धा सांगतो, तारीख डिक्लेअर केलेली याच पत्रकार बांधवाच्या समक्ष केलेली चार महिन्यापूर्वी. चार महिन्यात काय हालचाली केल्या? काहीच नाही. मग आडमुठं कोण? माझं असून माझ्या मराठ्यांचं पोरं मेलेले मी कसं काय बघायचे? मी कोणता क्षेत्रीय मराठा आहे? मग लेकराचे धडाधड इथं मुर्दे पडायला लागलेत, सरकार पाडायला लागलंय, मग मी कसं काय शांत बसणार? म्हणून ही चार महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केलेली आपण. आता ते झाले चार महिने, याच्यातलं आतलं पुन्हा एकदा सांगतो. दोन महिन्यापूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला मी फोन केले, त्याच्यात दोन उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब सुद्धा. मी कधीच फडणवीस साहेबाला दोन वर्षात बोललो नाही, स्वतःहून म्हणतो हा, त्यांचे लोक आले असते फोन घेऊन, मी स्वतःहून मी स्वतः दोन महिन्यापूर्वी फोन लावला. हे मुंबईकराला माहित पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याला माहित पाहिजे. मी स्वतः फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही अंतरवाली या, गाडी सुद्धा पायाखाली वाजणार नाही, कुणी आईला सुद्धा म्हणणार नाही, कारण खानदानी मराठीत आम्ही सन्मानानं बोलावले, अपमान करून वापस पाठवणारी जात आमची नाही. तुम्ही आंतरवाली या, मला गरीब मराठ्यांचं घराणं वेदना व्यथा तुमच्याजवळ आरक्षणाच्या मांडायच्या. दोन महिन्यापूर्वी हे त्यांना सांगितलं. सव्वीस तारखेला ऑगस्टच्या आत तुम्ही आमच्या मागणीची अंमलबजावणी करा, या विषयावर आम्हाला तुमच्याशी प्रत्यक्ष बोलायचं. पुन्हा म्हणू नका चर्चेला बसत नाहीत, बोलत नाहीत, पुन्हा गैरसमज समाजात पसरितात. म्हणून मी त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाहीये, सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा. आता मुंबईकरांना सांगतो आमची काय चूक. आणि चार महिन्यापूर्वी मला माहित बी नव्हतं गणपती बाप्पा बसणार आहेत म्हणून.
आणि ती हिंदू धर्माची संस्कृती आम्ही जतन करतो. आम्ही डोक्यावर घेऊन गणपतीला नाचतोय तर खेड्यापाड्यानी. वारकरी संप्रदायाची सगळ्या परंपरा आम्ही पाळतो, सगळे संस्कार पाळतो. आम्ही ती न्याय देणारी भूमी आहे मुंबईतली. गरिबांच्या लेकराला न्याय मागायला यायला लागलो, कोणाला त्रास व्हावा म्हणून नाही. बरं, आम्ही जर हे मुख्यमंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी सांगितलंय आणि तारीख डिक्लेअर चार महिन्यापूर्वी केली, जर आता देवेंद्र फडणवीस लक्षच घालत नसतील तर आडमुठं कोण हे मुंबईकरांनी त्यांनाच प्रश्न विचारा, आम्हाला नाही. मी येणार आहे, मी एकोणतीसला मुंबईत येणार आहे आणि आरक्षण पण घेणार आहे. फक्त माहित नसणाऱ्या गोष्टी सुद्धा सगळ्या राज्याला फडणवीस साहेबांना पुन्हा राज्यातल्या जनतेलाही सांगतोय. अशा आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी तुम्ही सव्वीसच्या आत द्या. पुन्हा एकदा सांगतोय, त्यावेळेस गिरीश साहेब महाजन साहेब म्हणले होते दुसऱ्या विषयात आलो, तुमची मागणी मराठा आणि कुणबी एक आहे, हेच व्यासपीठ येते, इथंच बसलेली होती. आणि कायदा तसा पारित करता येत नाही, तसं देता येत नाही, कायदा पारित करायला आधार लागतो. पटलं मराठ्याला? पुन्हा पुन्हा मुंबईकरांना महाराष्ट्राला सांगतो, फडणवीस साहेबाला सुद्धा सांगतो, पटलं आम्हाला. जर आधारच नसेल तर कायदा पारित होईल कसा, मग ते टिकन कसं? आता सांगतो, त्यांनी समिती गठीत केली, जस्टिस शिंदे साहेबाची, न्यायमूर्ती शिंदे साहेबाची समिती. त्या समितीनं अठ्ठावन्न लाख नोंदी शोधल्या, त्याचे तीन खंड केले आणि सरकारला अहवाल दिला. सरकारनं तिन्ही खंड स्वीकारलेत नोंदीचे. गिरीश महाजन साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो, ते तुमच्याच वतीने आले होते. त्यावेळेस तुम्ही म्हणले होते आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येत नाही. आता मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करायला अठ्ठावन्न लाख नोंदीचा तुम्हाला आधार, याच्यापेक्षा किती पाहिजे? मी कुठं आडमुठे आहे, मला मराठी पण सांगा आणि सरकार पण सांगा. आता समिती तुमची गठीत तुम्ही केली, नोंदी तुम्ही शोधल्या, सरकार तुमचं, अहवाल तुम्ही स्वीकारलाय, आम्ही नाही. तुमचं तुम्हाला सांगतो आडमुठं कोण आहे, म्हणून मराठे पेटून उठले फडणवीस साहेब. त्यांच्या लक्षात आलंय मराठा आणि कुणबी एक जी आर काढायला आधार पाहिजे म्हणले तुम्ही, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे, आता कसं काय द्यायना? बाकीच्या ज्या जाती घातल्या ओबीसीत त्यांना कोणता आधार आहे? कुठलाच नाही, तरी त्यांना दिलं. आम्हाला तर आधार आहे, आम्ही डायरेक्ट सातबाराच दाखवतोय, सरकारी नोंद दाखवतोय डायरेक्ट. त्यांजवळ कुठे, त्यांजवळ नाही तरी पण दिलं, आमजवळ हाय तरी देत नाहीत. म्हणून मराठा आणि कुणबी एक जी आर काढा, आणखीन दोन दिवस तुमच्या हातात आहे, त्याची अंमलबजावणीच पाहिजे. मी अंमलबजावणीशिवाय एकाही मागणीत मागे सरकू शकत नाही.
मराठा समाजाला सांगतो, मागण्या सगळ्या सांगितल्यात, त्याच्यावरती मी ठाम आहे, मराठे पण ठाम आहे. सगळ्यांनी आजपासून आणखीन एक दोन दिवस हातात येत, आता काम धंदे सोडा. राज्यातल्या सगळ्या मराठ्यांनी काम धंदे बंद, नोकरदार वर्ग कर्मचारी वर्गाने काम धंदे बंद करा, घरी झोपायचं नाही, हे सगळ्यांनी लक्षात लक्षात ठेवायचंय. तुम्हाला बाकीच्या आता सगळ्या गोष्टी मी सगळ्या सांगितल्यात. आता शेवटी एक सांगतो, फडणवीस साहेब माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी आणि माझा समाज आडमुठा नाहीये. माझ्या सरकारी नोंदी आहेत, आमचे गॅझेटियर आहेत, त्या सगळे सव्वीस तारखेच्या आत अंमलबजावणी करा. तुम्हाला आणखीन संधी हातातून गेलेली नाही. तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमुठापणा करायला जाताल, मराठी ह्या वेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलंच सत्ता आणि सत्तेपुढे शानपण चलत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीने जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणून माझी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमातून मी चार ते पाच वेळेस तुम्हाला आग्रहाची विनंती केली. आम्ही तुम्हाला दोन वर्षापासून मागणी करतोय, चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली, दोन महिने झालं तुम्हाला सांगितलेलं वैयक्तिक. आमच्या सरकारी नोंदी जेवढ्या त्याचा आधार घेऊन तुम्ही मराठा कुणबी कायदा पारित करा, अंमलबजावणी करा, गॅझेटियरची सगळ्या अंमलबजावणी करा, ही तुम्हाला विनंती. आणखीन वेळ गेलेली नाही. एकदा जर मी इथं सोडली अंतरवाली सत्तावीस ला दहा ला दहा वाजता चर्चा फेरच्या बंद, मुंबईत आझाद मैदानला गेल्यावरच मग चर्चा सुरू, मधी चर्चा होणार नाही, मी मधी थांबणार नाही आणि मला अंमलबजावणी करून द्यावी ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि मराठा समाजाला सांगतो, आपल्या सगळ्या मागण्या रास्त आहेत, बऱ्याच जणांना त्या पटल्या, हळूच का न देत पण पटल्या, त्यांना वाटतंय खरं आहे पण पण म्हणतात, पण याचा अर्थ त्याला राजकीय काहीतरी मिळायचंय म्हणून पण ते उगाच मराठ्याच्या विरोधात लढत आहे. नाही तर सगळ्याला कळालेले मराठे कायदा सोडून लोकशाही सोडून काम करत नाहीत. आणि आता तुम्हाला सगळ्याला सांगितल्यामुळे तुमच्याही लक्षात आलं असेल आणि महाराष्ट्र सगळी प्रेस ऐकतोय, महाराष्ट्राच्याही लक्षात आलंय की आपल्या नोंदी आपलं गॅजेट हे आपला हक्काचं सरकारी दस्तावेज, याचा अर्थ फडणवीस साहेब मुद्दाम देत नाही म्हणून मराठ्यात चीड निर्माण झाली. फडणवीस साहेब शेवटचं सांगतो, तुम्ही बोलायला नको होतं मी ओबीसीसाठी लढणार, कारण मराठ्यांनी मतं तुम्हाला दिलेत, तेव्हापासून मराठे तुमच्यापासून तुटल्यात.
मराठ्याची लाटच उसळली. तुम्ही ओबीसीसाठी लढणार आणि मराठ्यासाठी का नाही लढणार? कारण सत्ता मराठ्याने दिली. इतक्या लवकर तुम्ही मराठीचे उपकार फेडायला नको होते, इतक्या लवकर तुम्ही उलटायला नको होतं, पण तुम्ही उलाटला. त्याचं शल्य, त्याचं दुःख मराठ्याच्या काळजात ते घर केलंय. कारण जेणे जेणे बटन दाबलंय त्याची त्याची जात जागी झाली. आता तुमचं बटन दाबणार आहे की मी तुम्हाला मोठं करायला मतदान केलं, पण आज माझे पोरं मोठे करायचे. मी भला तुमच्या पक्षाचा आहे, तुमच्या सरकारचा आहे, पण मग हे पोरं मोठे व्हायला लागले तर तुम्ही आरक्षण देण्यात मोठे होऊ देणार. हे मराठ्यांच्या पक्क्या मनात आता खुणगाठ झालेली. त्यामुळे मराठे सगळेच मुंबईकडे निघाले. अर्ध्या आमदाराचे मलाच फोन येते त्यांच्या, मग मग आपल्याला लफडा असं असतं, मग मी कथा कसं सांगून टाकत असतो. ते म्हणजे आमची लय बेजरी चालली, पण आम्ही हाय सोबत. आता इथं बैठकाला नाही दिसणार, पण मुंबईत दिसू. म्हणजे मराठ्यांचे कार्यकर्ते सुद्धा आता पेटले. दुसरा शब्द फडणवीस साहेब तुम्ही बोलायला नको आता पुन्हा, आणि मी शेवट शेवटाकडे आलोय. पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला, मराठी मुंबईत यायला लागले, ते म्हणले पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते, म्हणजे धमक्या द्यायला लागले का तुम्ही मराठ्याला? मग पोराठी लाटच उसळल्या. तुम्ही गोडी गुलाबीने काही करू शकता, दादागिरी नाही करू शकतो मी मराठीशी. आणि मी दादागिरी करायला मुजिता नसतो, मी मुजिता बी नसतो. मी मुंबईत येणार आहे आता, आता तर मुंबईत येणार आहे, आता माग हटत बी नसतो. कोण अडीतोय बघतोच आता. तुम्ही दादागिरीची भाषा नाही करायची. अरे पालकत्व आहे राव तुमच्याकडं, तुम्ही ज्येष्ठात मोडता आणि तुम्ही पालकत्व स्वीकारून तुम्ही संविधानाच्या पदावर बसता आणि तुम्ही म्हणता पोलीस बघून घेते. पोलीस म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे पोलीस, त्याच्यात काय बदल नाही. पोलिसाला दोष नाही देणार आम्ही. आणि पोरांना सांगतो, पोलिसाला आयला सुद्धा म्हणायचं नाही. काय करतंय करून घेतय ते देवेंद्र फडणवीस, हे लक्षात ठेवा. करणारापेक्षा करून घेणारा दोषी ठरवायचा इथून पुढं. आपल्याला उलट्या दिशेने नेलंय लोकांनी, करणाऱ्याच मागं लावलंय आणि करून घेणारा माझ्यात उड्या आणतोय ना. करून घेणारा महत्वाचा दोषी, करणारा नाही. आणि पोलिसांना सांगतो, माझे गरीबाचे लेकर येते, नादी लागू नका. आमची जेवढी साथ पाहिजे तेवढी आम्ही तुम्हाला देणार आहे. तुमची ट्रॉफिक जाम झाली, गणेश उत्सवाला काही प्रॉब्लेम आले मुंबईत, एक लाख पोरं स्वयंसेवक आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि गणपती उत्सव आमचा पण आहे, तुमचा पण आहे. आणि मराठ्यालाही सांगतो, सणावारात गुतू नका. एखादी पोळी खातान, भजे खातान, हागून येतान, मोकळे होतान, आयुष्याचं लेकराचं वाटोळं होईल. सण पुन्हा पुन्हा येतील, पुन्हा पुन्हा करू. घरात पन्नास हजार एक लाख जर पगार आला, दणक्यात उत्सव करू ना. पोरं पोरी नोकरीला लागून दे ना, दणक्यात करू.
आपण काय हटणार आहेत काय? अजिबात नाही. वारकरी संप्रदायाचे, हिंदू धर्माचे सगळे संस्कार संस्कृत्या पाळतोय आपण, कमी पडणार नाहीत. पण एखाद्या वेळेस संकट असल्यावर कमी, माणूस एखादा वारला काय झाला तर आपण एक सुतक पाळीत नंतर करतो, पुढच्या वर्षी दणक्यात करू. यावेळेस गणपती सगळे मुंबईत घ्या, आपल्या गणपती बाप्पाला बघू द्या समुद्र, काय अडचण आहे? मिरवणूक ग्रामीण महाराष्ट्राची मुंबईकडे चालली, काय अडचण आहे का? दरबारीने उठले का आपण इथं टाकतो आपला गणपती, बिचाऱ्याला एखाद बार समुद्र बघून द्या, पवित्र समुद्र आहे राव, आपल्या गणपतीने बघू नये का? पाच देव बाप्पा घेतले आरती म्हणायला आम्ही, तिथं भेटतो नाही भेटतो तू, पाच देव बाप्पा लगेच संघ घेतले आरतीला, काय अडचण आहे का? तिथं घालीन लोटांगण, सगळे आरती सुरू. आणि हे लय चाबरे येत, तुम्हाला माहित नाही गरीब मराठ्यांनो, आपला अकरा अकरा दिवसाचा गणपती, बारा बारा दिवसाचा. अरे आमच्यात कोवत आहे, तीन तीन महिन्याचे करू, हा दहा दहा दिवसात काय हे किती चाबरे आहेत बघा, यांचा दीड दिवसाचा आहे. परातीत घेतात असा निघाला गिरगड चौपाटीवर. आपण म्हणलं कमून दीड दिवसात, ते म्हणजे तिला लय काम असतं. आणि तिला विचारलं का कमून दीड दिवसात, ते म्हणजे त्यांना तेले बिजी असतात आमच्या हमेशा, म्हणून यांचा दीड दिवसाचा. किती हुशार आहेत बघा. आपले उत्सव आपल्या परंपरा आपण पाळूच, पण काही वेळेस समाज संकटात असला ना त्याला आधी जिंकून न्यायचं बघायचं. समाज संकटात सापडला ना जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि सामना करायचा. असं कधी झालंय का? एखादा तुम्हाला तुम्ही घरात बसलात, मारायला आला, मग तुम्ही त्याला म्हणलं थांब मी जेवतो, कपडे घातले नाही आणखी मग मारामारी करू.